नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून आज मी रमेश मुकादम उत्तर प्रदेशमध्ये होत असलेल्या कुंभमेळा प्रसंगाबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. उत्तर प्रदेशमध्ये मोठ्या संख्येनं हिंदू धर्मीय लोक, साधू संत हे स्नान करण्यासाठी घाटावर गेलेले आहेत आणि कुंभमेळ्यामध्ये लाखो लोक त्या ठिकाणी स्नान करून पवित्र होत आहेत. असं जरी असलं तरी उत्तर प्रदेश सरकारनं आपलं जे काही संरक्षणाचा कार्यक्रम किंवा तिथलं नियोजनाचा कार्यक्रम हे बरोबर आखलं नसल्यामुळं भगदड होऊन त्या ठिकाणी जवळजवळ हजाराच्या वर लोक दगावल्याचं दिसून आलेलं आहे. आणि त्याबद्दल प्रसारमाध्यम म्हणा किंवा शासकीय यंत्रणेनं लोकांना हे कळू दिलेलं नाही, ही शोकांतिका आहे. अनेक VIP त्या ठिकाणी येतात घाटावर स्नान करण्यासाठी आणि त्या ठिकाणी त्यांना संरक्षणासाठी जी काही यंत्रणा राबवली जाते आणि त्यामुळं लोक जी आलेली आहेत त्यांना स्नान करण्यास किंवा दर्शन घेण्यास विलंब होतो आणि चेंगराचेंगरी होते आणि त्याच्यामुळं अनेक लोक ही दगावल्याचं दिसून आलेलं आहे. आणि अशा ज्या ठिकाणी मोठ्या संख्येने लोक येतात, जागतिक दर्जाचा प्रसिद्धी दिली जाते, सर्व मीडिया माध्यमं हिंदू धर्माच्या प्रचारासाठी हिंदू धर्मामध्ये कुंभमेळा आहे आणि त्या मेळाव्यामध्ये लोकांनी यावं असा आग्रह केलेला आहे आणि सरकारनं विशेष करून लोकल गाड्या पण मोकळ्या सोडलेल्या आहेत आणि लोकल गाड्या फ्री केल्यामुळं मोठ्या संख्येनं लोक हे कुंभमेळा प्रसंगी जात आहेत. आणि कुंभमेळा प्रसंगी जो आयोजकांनी म्हणजे उत्तर प्रदेश सरकारनं योग्य ते नियोजन न केल्यामुळं अनेक लोक दगावलेली आहेत आणि ह्या पाप उत्तर प्रदेश सरकारच्या माथी आहे. ज्या ठिकाणी लोक आपलं पवित्र स्नान दर्शन घेतात हिंदू धर्मामध्ये आणि आपलं स्नान करतात आणि आपण पापमुक्त होतो आणि असं पापमुक्त होण्यासाठी गेलेल्या लोकांना चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू होतो, हे सरकारला शोभण्यासारखं नाही. सरकारनं यापुढं दक्षता घ्यावी आणि कुंभमेळ्यासारख्या मोठ्या संख्येने लोक जमणाऱ्या व्यवस्था योग्य पद्धतीने आखणं गरजेचं आहे. VIP लोक जे जातात आणि VIP लोकांच्या संरक्षणासाठी जे काही संरक्षण पोलिसांना करावं लागतं आणि त्याचा फटका जनतेला बसतो, याबद्दल उत्तर प्रदेश सरकारनं आत्मचिंतन करावं आणि हा कुंभमेळा यशस्वी करण्याच्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करावा अशी अपेक्षा आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.